कर्णबधीर मुलांच्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं रोटरी क्लब तसंच गोयंका फाउंडेशनच्या वतीनं ऊर्जा 2024 या कर्णबधीर विद्यार्थी कलागुण महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या उपक्रमात अनेक कर्णबधीर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मोठ्या उत्साहात पार पडलेल्या या कार्यक्रमात विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
रोटरी क्लब आणि गोयंका फाउंडेशनच्या वतीनं ऊर्जा 2024 या कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या कलागुण महोत्सवाचं आयोजन केलं होतं. शाहू स्मारक भवन इथं आयोजित कार्यक्रमाचं उद्घाटन स्वाती गोखले, राहुल कुलकर्णी, रोटरी क्लब ऑफ Kolhapur चे प्रेसिडेंट अरुणकुमार गोयंका, सेक्रेटरी साहिल गांधी, अजिंक्य कदम, स्नेहर सप्रे, केदार संगपाळ, वृंदन घाटगे, निकिता कपाडिया यांच्या हस्ते झालं. या महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांची अंगभूत कला सादर करण्याची संधी मिळेल असं ऊर्जा इव्हेंटचे चेअरमन अजिंक्य कदम यांनी सांगितलं. या उपक्रमात Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील 10 कर्णबधीर शाळांमधील 150 विद्यार्थ्यांचा समावेश होता. वाचा, फॅशन शो, सोलो डान्स, लघुनाटिका, ग्रुप डान्स या स्पर्धांमध्ये कर्णबधीर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. अतिशय उत्तम सादरीकरण करत या कर्णबधीर विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं.